Hari Om, welcome to ANIRUDDHA'S CREATIVE LEARNERS. आज आपण वेक्टर इंकमध्ये माइंड मॅप बनवूया, एक फ्लोचार्ट बनवूया, फॅमिली ट्री बनवूया. तर त्याचा आपण कंटेंट आपल्या नोटपॅडवरती सेव्ह करून ठेवलेला आहे. हा कंटेंट आहे. ह्यामध्ये आपण पाहू शकतो की सगळ्यात वरती प्रचंडेश्वर रुद्र हे आहे. हा vector ink app आहे. इथून आपण एक नवीन डॉक्युमेंट ओपन केलेला आहे. आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण डॉक्युमेंट ओपन करून घ्यायचा आहे. आता इथे आपण शेप्स ॲड करणार आहोत. तर शेप्सचा टूल हा आहे, ह्याला सिलेक्ट करा आणि याच्यावरती असं ड्रॅग करा. आता ह्याला क्लिक केल्यानंतर हा शेप सिलेक्ट होतो. हा सिलेक्शन टूल आहे. आता ह्याचा रंग बदलायचा असेल तर ह्या ठिकाणी आपण रंग बदलू शकतो क्लिक करून. हे आपल्याकडे एक पॅनल येतं, तर इथे क्लिक केलं की आपण ह्या पॅनलला बदलू पण शकतो ह्या ठिकाणाहून. हे ऑप्शनल आहे. मग यातून पाहिजे तो पॅनल आपण सिलेक्ट करू शकतो. सगळ्यात आधी आपण शेप घेतला इथून, मग त्यानंतर इथे ड्रॅग केलं असं, मग तो शेप इथे आला. मग नंतर आपण हा टूल वापरला, सिलेक्शन टूल. सिलेक्शन टूल वापरून आपण गोष्टींना सिलेक्ट करू शकतो. सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या आतला कलर बदलण्यासाठी इथे जायचं आहे. इथे हा स्ट्रोकचा कलर आहे. स्ट्रोक म्हणजे ह्याची जी बॉर्डर आहे त्याला स्ट्रोक म्हणतात. स्ट्रोकचा कलर इथे आहे आणि ह्या बॉक्सच्या आतला कलर इथे आहे. तिथे सिलेक्ट करा आणि आपण पाहिजे तो कलर घेऊ शकतो. थोडासा लाईट शेड घ्यायचा, कारण आपल्याला टेक्स्ट लिहिताना तो टेक्स्ट उठून दिसला पाहिजे, ठळक दिसला पाहिजे. आता इथे आपल्याला प्रचंडेश्वर रुद्र लिहायचा आहे, तर आपण हा टी लिहिलेला म्हणजे टेक्स्ट लिहिलेला टूलला आपण सिलेक्ट करायचा आहे. आपला टेक्स्ट आपण टाईप करायचा आहे किंवा कॉपी करून पेस्ट करू शकतो आपण. इथून कॉपी केलेलं आहे, इथे पेस्ट करायचं आहे, पेस्ट. सर हा प्रचंडेश्वर रुद्र इथे सेव्ह करायचा आहे. इथे आपण फॉन्ट्स बदलू शकतो आणि इथून फॉन्ट्स आपण इम्पोर्ट पण करू शकतो. ह्याबद्दल आपला एक व्हिडिओ आहे how to import fonts, तो तुम्ही पाहिजे तर पाहून घ्या. आता मी हा पॉपिन्स मीडियम इथून पाहिजे तो फॉन्ट घ्यायचा आणि इथं सेव्ह करायचा. सेव्ह करताच तो टेक्स्ट आपल्या स्क्रीनवरती दिसेल. आता ह्याची साईज खूप मोठी आहे, त्याला छोटं करायचं असेल तर आधी हा सिलेक्शन टूल घ्यायचा, ह्याच्यावरती टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर ह्याला हा जो कॉन्स्ट्रेन म्हणून आहे हा टूलला सिलेक्ट करायचा, म्हणजे ह्याचा प्रोपोर्शन खराब होणार नाही, असं खेचलं जाणार नाही आहे. असं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, हे चूक झाली असेल तर इथून अनडू करायचं. ओके, ह्याचा शेप छोटा करायचा आहे पण प्रोपोर्शन मेंटेन ठेवायचा आहे. तर मग आपण ह्याला सिलेक्ट करूया आणि हा कॉन्स्ट्रेन म्हणजे प्रोपोर्शन मेंटेन ठेवणारा टूल आहे तो सिलेक्ट करूया. ह्या कॉर्नरला पकडून असंच ड्रॅग करायचं आहे, कोणत्याही कॉर्नर्सला पकडून ड्रॅग करायचं आहे. आता आपण दोन फिंगरचा वापर करून इथून ह्याला झूम करू शकतो, ह्याला मूव्ह करू शकतो. आता इथे पहा, आपल्याला ह्याच्यापेक्षाही छोटं पाहिजे, तर मग परत आपण इथे बॉर्डरच्या डॉटला पकडून छोटं करू शकतो. तर आपला फॅमिली ट्रीमध्ये एक नाव ॲड झालेलं आहे. आता आपल्याला इथे आपण दुसरं नाव ॲड करूया. हे सिलेक्ट केलेलं आहे आणि ह्याला सेंटरमध्ये आणलं. दुसरं नाव काय आहे, भागवतानंद रुद्र. तर इथून आपण कॉपी केलेलं आहे, इथे आलो. आता आपण पाहिजे तर आधीप्रमाणे इथून टेक्स्टला सिलेक्ट करून परत इथे टाईप करून सेव्ह करू शकतो. सेव्ह, आणि मग ह्याची साईज ॲडजस्ट आपण करू शकतो. ह्याची साईज ॲडजस्ट करण्याच्या आधी आपण हे असं करून घेतलं कॉन्स्ट्रेन टूल, आणि मग नंतर ह्याला असं असं करून साईज छोटी केली. आता इथे फ्लिप झालेलं आहे, तर आपण हा लोअर एंड वरती पुल केला की वापस फ्लिप होतं.
आता हा टेक्स्टचा साईज मोठा आहे आणि खालचा बॉक्सचा साईज छोटा आहे, तर मग आपण बॉक्सला टॅप करूया आणि इथून असं आपण मूव्ह करूया, त्याने बॉक्सचा साईज आपला वाढू शकतो. तर हा कॉन्स्ट्रेंट टूल ऑन असल्यामुळे बॉक्स त्याचा जो शेप आहे तो मेंटेन ठेवतोय, म्हणजे स्क्वेअर असेल तर स्क्वेअरच राहणार, रेक्टँगल असेल तर तसाच राहणार. तर ह्याला आपण बंद करूया थोड्या वेळासाठी, म्हणजे आपल्याला याचे शेप पाहिजे तसं आपण हे करू शकतो, चेंज करू शकतो. आता दुसरा ऑप्शन असा आहे, आता हा टेक्स्टचा एक स्टँडर्ड शेप तयार झालेला आहे, एक आकार तयार झालेला आहे, तोच आपल्याला वापरायचा असेल तर मग आपण त्या टेक्स्टला सिलेक्ट करायचं आहे आणि मग ह्या ठिकाणी कॉपी म्हणून एक टूल आहे, त्याला क्लिक करायचं आहे. मग तो टेक्स्टचा एक डुप्लिकेट कॉपी बनते, ती आधीच्या टेक्स्टच्या बरोबर वरती जाऊन बसलेली असते. तर त्याला आपण स्लाइड करायचं आहे, सरकवायचं आहे. पहा, तर सिलेक्ट झालेलं असेल तर आपण स्क्रीनवरती कुठेही फिंगर ठेवून सरकवलं की तो टेक्स्ट सरकतो. आता मी ह्याला सिलेक्ट केलं आणि इथे फिंगर ठेवून मी असं सरकवत होतो. आता आपण सरकवलेलं आहे आणि आपल्याकडे आता दोन कॉपीज आहेत. आता ही जी कॉपी आहे ह्या कॉपीमध्ये आपल्याला टेक्स्ट भरायचा आहे, तर मग ह्याला सिलेक्टेड ठेवायचं आहे आणि इथून ह्याला एडिट करायचं आहे. पहा इथे पहा प्रचंडेश्वर रुद्र लिहिलेलं आहे ना, त्या ठिकाणी आपल्याला वेगळा टेक्स्ट पाहिजे. कोणता टेक्स्ट पाहिजे? हे इला देवी. तर इथून आपण ह्या टेक्स्ट कॉपी करूया आणि इथे पेस्ट करूया आणि मग इथून क्लोज करूया. तर आता पहा, हा जो शेप आहे, टेक्स्टचा साईज आहे, तोच साईज इथे मेंटेन झाला आहे. हा या मेथडचा फायदा आहे. आता आपल्याला हा बॉक्स आणखी एकदा बनवायचा आहे, तर या बॉक्सला सिलेक्ट करायचा आहे आणि त्याची कॉपी बनवूया. इथे क्लिक करून त्या बॉक्सची कॉपी बनलेली आहे. बॉक्स पुढे आलेला आहे. कोणतीही कॉपी आधीच्या कॉपीच्या वरती जाऊन जमा होते, तर हा पुढे आलेला आहे. तर आपल्याला याला पाठी पाठवायचा आहे. आधी याला सरकवून इथे घेऊन येऊया, ड्रॅग करा, ह्याचा रंग थोडा बदलूया.
ओके, आता ह्या शेपला, ह्या नावाला आपल्याला इकडे घेऊन यायचं आहे. त्याला सिलेक्ट करा आणि इथे ड्रॅग करा. आता हे नाव आपल्याला दिसणार नाही आहे कारण त्या नावाच्या पुढे शेप आहे. तर ह्या लेअरला ह्याच्या पाठी पाठवणे आवश्यक आहे. मग आपण काय करायचं आहे, ह्या बॉक्सला सिलेक्ट करायचं आहे आणि ह्या ठिकाणी जायचं आहे. ओके, आणि हे पहा इथे एक स्टेप पुढे जाणे, एक स्टेप मागे जाणे, सगळ्यात वरती लेअर ठेवणे, सगळ्यात खालती लेअर ठेवणे, हे इथे ऑप्शन्स आहेत. तर आपल्याला किती सगळ्यात पाठी पाठवायचं आहे या बॉक्सला, तर मग आपल्याला हा ऑप्शन घ्यावा लागेल आणि तो सगळ्यात पाठी गेलेला आहे लेअर. तर अशा पद्धतीने आपण हे टेक्स्ट ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता इथे आपल्याला ॲरो दाखवायचे आहेत, तर आधी याला क्लोज करून घेऊया. आता इथून लाईन टूल घ्यायचा आहे. लाईन टूल असं ड्रॅग करायचं आहे, तो ड्रॅग झालेला आहे. आणि इथे पण आपल्याला ड्रॅग करायचा आहे, ड्रॅग झालेला आहे. आता इथे आपल्याला ॲरो पाहिजे, म्हणजे एक ट्रायंगल शेप पाहिजे, तर मग इथूनच आपल्याला एक शेप घ्यावा लागेल. तो हा पहा, इथून तो सिलेक्ट करता येतो, पॉलिगॉन आहे कारण ट्रायंगल हा पण एक पॉलिगॉन असतो. तर इथे ह्याचा ऑप्शन आहे, तर इथे आपल्याला 3 कॉर्नरचा पॉलिगॉन म्हणजेच ट्रायंगल. तर आपण इथे असं ड्रॅग केलं की ट्रायंगल येतो. ट्रायंगल ऑप्शनल आहे, तुम्हाला ट्रायंगल बनवायचं असेल तर बनवू शकता. आता ह्या ट्रायंगलला आपल्याला रोटेट करायचं आहे, तर हे हँडल पकडून असं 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 फिरवलं की रोटेट होतं, किंवा इकडे रोटेशनचे ऑप्शन पण आहे, व्हर्टिकल फ्लिप ऑप्शन आहे, तो व्हर्टिकली फ्लिप झाला, असं फ्लिप करू शकता किंवा ह्या हँडलला पकडून रोटेट करू शकता. आता ह्याची पोझिशन प्रॉपरली ठेवूया. ओके, ह्या ट्रायंगलमध्ये कलर ॲड करायचा आहे, तर त्याला सिलेक्ट करा, सिलेक्शन टूल ऑल ठेवा, सिलेक्ट करा, इथून कलर ॲड करा.
येस, आता हा आपला एक ॲरो तयार झालेला आहे. तर ह्याच ॲरोला आपण परत वापरू शकतो इतर ठिकाणी. तर ह्या ॲरोची एक कॉपी बनवून घेऊया. तर मग आपण सिलेक्शन टूल ऑल ठेवायचं आहे आणि इथून एवढ्या प्रमाणामध्ये गोल फिंगर फिरवून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे हा ॲरो सिलेक्ट झालेला आहे. आता याची कॉपी बनवूया. इथे कॉपी बनवायच्या टूलवरती यायचं आहे. कॉपी बनलेली आहे. आता याला आपण या ठिकाणी आणूया. आता कोण आहे? ब्रह्मानंद रुद्र. कॉपी करून ठेवूया इथे आपण क्लिपबोर्डवरती. आता ब्रह्मानंद रुद्र आपण ह्या सगळ्याला सिलेक्ट करूया एकत्र. ह्याची कॉपी बनवूया इथून आणि ही कॉपी इकडे आणूया. तर आता ह्या टेक्स्टला एडिट करायचं आहे आपल्याला, त्याला सिलेक्ट करा, इथे टीच्या ठिकाणी जा, इथे टेक्स्ट पहा आणि इथून सिलेक्ट करून इथे आपण जे कॉपी केलेलं आहे ते पेस्ट करायचे, ब्रह्मानंद रुद्र. मग इथून क्लोज करून घ्या, ब्रह्मानंद रुद्र. आता ह्या टेक्स्टची साईज आपण थोडीशी ॲडजस्ट करून घेऊया, बॉक्सची साईज. आता आणखी कोण आहे? कावेरी देवी. तर इथून आपण सिलेक्ट करून कॉपी करून घ्यायचं आहे. आता ह्या सगळ्याला आपल्याला लेफ्ट साईडला सरकवायचं असेल तर सगळ्याला एकत्र सिलेक्ट करून हे सिलेक्शन टूल ऑन ठेवायचं आहे आणि सगळ्यांना एकत्र सिलेक्ट करून आपण असं मूव्ह केलं की ते मूव्ह होतं. ह्या सगळ्याची साईज छोटीसुद्धा होऊ शकते. आधी हे कॉन्स्टंटचं सिलेक्ट करायचं म्हणजे त्याचा डिस्टॉर्ट नाही होणार आणि मग नंतर इथून असं करायचं लाईक दिस. ओके, आता आपल्याला कावेरी देवींचं नाव ॲड करायचं आहे. तर दोन फिंगरच्या सहाय्याने झूम इन झूम आउट करायचं आहे. हे सिलेक्ट केलं मी, याची कॉपी बनवली, ती कॉपी मी इकडे अशी सरकून इकडे आणली. आता ह्यातल्या टेक्स्टला सिलेक्ट केलं, टीच्या ठिकाणी गेलो, टेक्स्ट. आता इथे कावेरी देवीचं टेक्स्ट पेस्ट केलेलं आहे, क्लोज. आता हा सेम पॅटर्न इथे रिपीट होणार आहे ना, तर मग आपण इथून एवढ्या पार्टला कॉपी करून घेऊया, त्याची कॉपी डुप्लिकेट कॉपी बनवून घेऊया आणि मग त्याला असं असं करून मूव्ह करूया. इंडिव्हिज्युअली परत बनवू शकता, पण तुम्हाला जर वेळ वाचवायचा असेल तर अशा पद्धतीने त्याचीच कॉपी करून वापरू शकता. आता इथे पहा, चार भावंड आहेत, गोदावरी देवी, रणधीर रुद्र, विजय रुद्र, प्रशांत रुद्र. गोदावरी देवी हे कॉपी केलेलं आहे. एक टेक्स्ट आपण बॉक्स सिलेक्ट केला, डुप्लिकेट कॉपी बनवली आणि हे कॉन्स्टंट ऑन असल्यामुळे फ्रीली मूव्ह न होता हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकली डाऊनवर्ड असं मूव्ह होतं. आता इथे हे लक्षात ठेवायसाठी रिव्हिजन म्हणून सांगत आहे की हा टेक्स्ट पुढे आहे ह्याला आणि हा बॉक्स मागे आहे. समजा चुकून आपला एक बॉक्स पुढे आला असेल, ते मी डुप्लिकेट कॉपी बनवली, बॉक्स पुढे आला आणि बॉक्स पाठी पाठवायचा असेल तर त्याला सिलेक्ट करा आणि ह्या ठिकाणी जा आणि सेंड टू बॅक, अशा पद्धतीने ती कॉपी पाठी जाते. आता इथे आपल्याला गोदावरी देवींचं नाव लिहायचं आहे. इथे आपण टाईपही करू शकतो, गोदावरी देवी, रणधीर रुद्र, विजय रुद्र. रणधीर रुद्र मी कॉपी करतोय, सिलेक्ट केलं, डुप्लिकेट कॉपी, टेक्स्टला सिलेक्ट केलं, इथून टेक्स्ट बदलला, अशाच पद्धतीने इतर दोन ॲड करूया. अशा पद्धतीने मी सर्व नाव ॲड केलेली आहेत. आता ह्यांना सेंटरमध्ये अलाइन करतो. आता इकडे एक आपल्याला अशी हॉरिझॉन्टल लाईन पाहिजे, तर इथे शेप्समध्ये जायचं आहे, शेप्स आणि इकडे हॉरिझॉन्टल लाईन. पॉलिगॉन सिलेक्टेड झालेला आहे चुकून आपल्याकडून, तर त्याला आपण डिलीट करूया. सिलेक्शन टूलला घ्यायचं आहे आणि इथे डिलीट ऑप्शन आहे, त्याचा उपयोग करून डिलीट करायचं आहे. तर इथून आपल्याला लाईन टूल घ्यायचं आहे, याला असं टॅप करा, इकडे खाली लाईन टूल आहे, मग इकडे लाईन आपण ड्रॉ करायची आहे आणि आपण इकडे व्हर्टिकली लाईन्स ड्रॉ करू शकतो लाईक दिस. अशा पद्धतीने आपण वेक्टर इंकच्या मदतीने एक फॅमिली ट्री बनवू शकतो. ह्याला एक्सपोर्ट करण्यासाठी इथे जायचं आहे. आधी ह्या डॉक्युमेंटला सेव्ह करून घ्या. तुमची पेड व्हर्जन असेल तर ते सेव्हचा ऑप्शन येणार, जर फ्री व्हर्जन असेल तर सेव्हचा ऑप्शन नाही दिसणार. इथून नंतर एक्सपोर्ट ऑप्शनने एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. ट्रान्सपरंट बॅकग्राऊंड बंद करतोय मी. डायमेन्शन्स मी ते जास्त ठेवतोय, म्हणजे हाय डेन्सिटी बनेल. आणि मग सेव्ह. जर सेव्ह होत नसेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता आणि मग क्रॉप करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही फॅमिली ट्रीज बनवू शकता. हरि ओम श्रीराम अम्बज्ञ नाथ संवित.